बदला घेणार की नाही?
घेणार.
बदला घेणार की नाही?
घेणार.
माय बहीण कोण्या जाती धर्माची असो, हे तर बाबासाहेबांचं संविधान आहे. कोणी महिलेला कमी लेखू शकत नाही. पण त्यांनी असं बोलून संविधानाचा आणि महिलाचा अपमान केलेला आहे. आता कळलं नंतर आदर्श सभा आहे. आदर्श सभा, ज्यांना आदर्श सन्मान भेटला, आदर्शामुळे ज्यांना घरी बसविलं, त्या आदर्श अशोकराव चव्हाणांना मला विचारायचं, अशोकराव, संविधानामध्ये तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाला, तुम्हाला दोन मुली आहेत, मग आता वैशाचं कसं? आता वैशाचं कसं? मात्र अशोकरावला मुलं आहे का? आणि म्हणून अशोकरावला मला विचारायचं, त्याचं उत्तर तुम्ही सभेत दिलं पाहिजे. ज्या सुहास वानखेडेंनी वंश म्हणून सगळ्या महिलांचा अपमान केला, तुम्हाला दोन पोरी आहेत, तुम्ही सुहास वानखेडेचं समर्थन करणार आहात का? हे आपण जाहीर करावं त्या सभेमध्ये. शेवटचा मुद्दा, वेळ फार कमी आहे. एक लक्षात घ्या, ही इलेक्शन खतरनाक आहे बघा, हॅट्रिक निर्माण करणार आहे. असं महाराष्ट्रात कुठं नाही, प्रत्येक जागी एक जण हॅट्रिक करत असत. मी शेवटाकडे बोलतोय, शेवटाकडे बोलतोय मी. बघा, महाराष्ट्रात एक जणच आमदारकीला हॅट्रिक करत असते, बरोबर आहे. परंतु आपल्या विधानसभेमध्ये दोन हॅट्रिक होणार आहेत असं महाराष्ट्रात चित्र नाही. एक हॅट्रिक पडणाऱ्याची होणार आहे, पडणाऱ्याची, बरोबर की नाही? एक हॅट्रिक चौथ्यांदा पडणाऱ्याची आहे. त्याचं नाव, त्याचं नाव, त्याचं नाव, आणि दुसरी हॅट्रिक होणार आहे, जे निवडून येणार आहे त्याचं नाव माधवराव, माधवराव. आणि म्हणून माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्यापूर्वी मी संविधानाला अत्यंत दोन शब्दात सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. मला ते दोन कार्यकर्ते भेटले, दादासाहेब म्हणजे काही फरक पडत नाही, आता बाबुरावची सीट निघणार आहे. मी म्हटलं कसं? त्याच्याकडे म्हणजे सुभाष वानखेडे आला, चापरेकर आला, अनिल पाटील आला, आता बाबुरावची सीट निघणार आहे. मी म्हटलं काही फरक पडत नाही, उलट बाबुरावचं या लोकांमुळे डिपॉझिट जप्त होणार आहे. म्हटलं तेवढी कसं? मला सांगा साहेब, तुम्ही सांगा, ज्याच्याकडे एक्सपायरी डेट संपलेले माणसं आहेत ते निवडून येतील का? येतील का? जसं औषधाची एक्सपायरी डेट संपल्यानंतर औषध रोगावर काम करते का? नाही करत ना. वानखेडे असेल, चापरेकर असेल, अनिल पाटील असेल, ही माणसं एक्सपायरी डेट संपलेली आहे. उलट बाबुरावचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी खात्रीला सांगतो. शेवट संविधानाचा अत्यंत महत्वाचा आहे. राज्याचा राष्ट्रवादीचा मी सेक्रेटरी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा, आणि पक्षाने मला स्टार प्रचारक केलेला आहे महाराष्ट्राचा. आणि म्हणून माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्यापूर्वी शेवट संविधान सांगणं अत्यंत महत्वाचं आहे.
एक लक्षात घ्या, मी आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता. 1953 ला डॉक्टर अनुप सिंग यांनी एक बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला, साहेब तुम्ही संविधान जाळण्याची भाषा करता का? बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, साहेब मी संविधानाच्या माध्यमातून एक मंदिर उभं केलं, मंदिर. पण दुर्दैवाने त्या मंदिरात देव बसविण्यापेक्षा, त्या मंदिरात भगवान बसविण्यापेक्षा राक्षस येऊन बसलेला राक्षस. तोच राक्षस 2014 पासून 2024 पर्यंत आपल्या मानगुटीवर बसलेला आहे. काय केलं त्या राक्षसाने? बघा दाढ किती आहे ते राक्षस, बघा दाढ आणि अपेक्षा आहे. 2015 ला हिंदू मिलचं उद्घाटन केलं, झालं का? नाही. 2016 ला अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणार, भूमिपत पूजन केलं मोदींनी, दाढ माणसांनी. अरबी समुद्रात झाला का पुतळा? नाही. त्यात अपेक्षा माणसानं डिसेंबर 2023 ला राजकोट किल्ला मालवणला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. दाढ माणसाचा हात लागल्यामुळे तो पुतळा 24 ला ऑगस्ट मध्ये पडला. आणि जाता जाता माया बहिणीनो, लोकसभेचं इलेक्शन संविधानावर लढलं. संविधान आमच्या बहुजनाचा श्वास आणि घास आहे. आणि मोदीने ठरविलं संविधान बदलायचं. तुम्हाला माहित असेल नसेल, फेब्रुवारी 2000 ला अटल बिहारी वाजपेयींनी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश व्यंकटचलैया यांच्या अध्यक्षतेखाली संविधान बदलण्याची समिती नेमली होती. विचार करा, त्याचं सुरू आहे. काल परवा संसदेचं उद्घाटन करताना त्यांनी प्रास्ताविक धर्मनिरपेक्ष शब्द काढला आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढल्यानं आणि हिंदुत्व माझा आहे, हिंदू धर्मही माझा आहे, पण मुसलमान धर्म स्वीकारणार आहे. सेक्युलर शब्द काढल्याने बौद्ध धर्म स्वीकारणार आहे. आणि याचा बदला घ्यासाठी, आमचे सर्व धर्म जिवंत राहण्यासाठी येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी कशावर मतदान करायचं? कशावर मतदान करायचं? कशावर मतदान करायचं? येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी आदरणीय माधवराव पाटील जळगावकर यांच्या पंजा निशाणीवर मतदान करून 50,000च्या मतांनी निवडून देऊन साहेबांचं मंत्रिपद फिक्स करशाल एवढी अपेक्षा करतो. आणि परत सर्वांना जय भीम, जय संविधान घालतो, थांबतो.